sangola शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर परेश खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर परेश खंडागळे, खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला. दिनांक 9 जुलै बुधवार रोजी माझा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सिझरियन व डिलिव्हरी हॉस्पिटल खर्च पूर्णपणे मोफत आहे. त्याचप्रमाणे इतर ऑपरेशनमध्ये देखील सवलत देण्यात येईल. त्याचबरोबर 9 जुलै रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे सर्वांनी रक्तदानासाठी प्रोत्साहित व्हावे व रक्तदान करावे ही विनंती. त्याचबरोबर OPD तपासणी त्या त्या दिवशी मोफत राहील व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व बांधकाम कामगार योजना यामधील ऑपरेशन मोफत केली जातील. तसेच गरजू रुग्णांसाठी मोफत रक्त तपासणी, एक्सरे, ECG व CT स्कॅनची देखील सोय करण्यात येईल. ही आजचा गरजू रुग्णालय लाभ घ्यावा.
आपला पत्ता?
पत्ता सांगा.
आमचा पत्ता खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला.